वाटत भरपूर भाषण झाली विचारमंथन झालं मला वाटतं जेवण झाली की नाही मला माहित नाही आता वाजलीत दोन आडीच काही जेवायचे असतील त्यांना नम्र विनंती करतो की थोडा अर्धा तास थोडी कळ धरा लोकही तुकडे तुमची वाट बघत बसला जसं जाल तसं तुमच्या हातात ताट मिळेल चिंता करू नये आज हा जो शेतकरी मेळावा आहे पहिलं आयोजक जे वकील साहेबांनी सांगितलं की आम्ही राफ राब राबतो आणि हे करतो तर त्या आयोजकांचं त्यांच्या सहकार्याचं आपल्या सर्वांच्या तर्फे त्यांना धन्यवाद देतो त्यांचं अभिनंदन करतो आज ह्या शेतकरी मेळाव्याला संबोधित करत असताना आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत कुलस्वामिनी आई तुळजाभवानी भारताचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराज हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबजी ठाकरे आनंदजी साहेब महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री माझ्या पक्षाचे पक्षप्रमुख एकनाथजीभाई शिंदे या व्यासपीठावर उपस्थित असलेले धाराशिवचे प्रमुख दत्ताना साळुंके सुरजजी साळुंके सुधीरांना पाटील गौतमजी लटके भारतीताई गायकवाड अजित राठाळ धनंजय दावेकर संदीप मडके नितीन पाटील अजित खोर दिलीप सावंत अमोल पाटील राहुल पाटील गणेश जगताप अमोल माकोडे युवासेनेचे ईश्वर शिंदे संतोष जगताळे अमोल जाधव भरपूर नाव आहेत आहे कुणाचं नाव राहिलं तर पुन्हा ते लगेच चेहरेवाल करतील त्यांचं लक्षच लागणार नाही पुन्हा भाषण अविनाश खापे पाटील मायाताई चव्हाण आशाताई आव्हाड संजय नाना गारे शिवारा स्वामी शशांक सस्ते अमोल जाधव राहुल डोके उद्धव साळवी नागजी नायकोडी घोगरेसर योगेशी केदार आणि त्या सर्वांच्या सहकार्यानं या ठिकाणी कार्यरत असलेले माझे पुतणे केशवजी सावंत साहेब खर तर हा शेतकरी मेळावा आणि येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या बाबतीत जिल्हा परिषदेच्या निवडणुका ह्या दोन्हीचाही परामर्श आज आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून घ्यायचा कारण आता जिल्हा प्रमुखांनी सांगितलं सुरस नाही की आम्हाला फसवलं अरे पण ज्या गावच्या बाबी त्याच गावच्या बोरी दोन हजार सतराला तुम्हाला आठवत असेल धाराशिव नगरपालिकेची सत्ता उलतो टाकणारा हाच ताना सावंत होता कुठे गेले होते गे तुम्ही माझ्या साक्षीनाच तुम्हाला मी उपाध्यक्ष केलं बहुमत नसताना चाळीस वर्षाची सत्ता नगराध्यक्ष मकरंद राजे निंबाळकरांना केलं अकराशे मतांनी निवडून आला त्यावेळेस भाजपचा उमेदवार होताच ना आणि म्हणून ज्या पद्धतीनं पक्षातील काही लोकांनी पक्षातील काही नेत्यांनी आपली अवकत नसताना पन्ना घ्यायचा प्रयत्न बाजूला करण्याचा प्रयत्न जो केला त्याची झळ त्या नेत्यानं नाही बसली त्याची झळ माझ्या सर्वसामान्य शिवसैनिकाला बसली आज पाय टाकायला जागा ठेवला नाही तुम्ही त्या ठिकाणी ही सुद्धा एक नीती आहे ही चाणक्य नीती असते बोलवत ठेवणं घुमवत ठेवणं तुम्ही का बळी पडला सगळेजण माझ्या कानावर विषय कसा का जोपर्यंत तुम्हाला माझा पक्षप्रमुख सांगत नाही की तानाजीराव तुम्ही त्या ताना धासू मध्ये लक्ष घाला नुसतं लक्ष घाला एवढं म्हणलं असतं तर एक मकानं ती नगराध्यक्ष निवडणूक मी ताना सांगतो जिंकून दाखवली अदरवाईज मी तुम्हाला माझं खबर दाखवलं असतं लागते त्याच्यामध्ये मंडळामध्ये नॅक लागतं आणि डोक्यात ताकद जाते काय पद्धतीला आपण इलेक्शनला सामोरं जायचं समोरच्या नेत्याची पावलं समोरच्या पक्षाची पावलं काय आहेत हे ओळखता आलं पाहिजे आणि म्हणून आज तुम्ही विचार करा मूळ भाजपाबद्दल माझी आजूबाजू तक्रार नाही या जिल्ह्याचा धाराशिव जिल्ह्याचा मूळ भाजपचा एकही कार्यकर्ता शिवसेनेच्या विरोधात नाही कारण रद्द एक आहे मग खोट कुठं आहे खोट विचारात आहे खोट रक्तात आहे आलं का लक्षात आज तो हुंड आपल्या मंडपात घेतला भाजप मी पण त्यांना माहीत नाही एक दिवस हा हुंड सत्तांतर बरोबर दुसऱ्या मंडपात जाणारा हा पहिला हुंडा असेल या जिल्ह्यातून हे भाजप नाही ओळखलं पाहिजे आमची भाजपच्या मूळ लोकाविषयी आर एस एसच्या लोकाविषयी अजिबात तक्रार नाही परत एकदा सांगतो पण विचार विचारातली खोट नियतीतली खोट विचारातली अशुद्धता हे तुम्हाला ओळखता आलं नाही हे त्यांचा यश आहे हे तुमचा अपयश आहे हे पहिलं मान्य करा हे पहिलं मान्य का आणि म्हणून जर शंभर दीडशे किलोच्या पैलवा पैलवाना बरोबर जर चाळीस किलोचा पैलवान तुम्ही ताकदीला उतरवला समोर तर तुम्हाला कंदाईवरतीच खेळवत येणार ना तुम्ही फळात किती जरी फिरला दंड आपटीत की बघतच बसते तुमच्याकडे त्याला माहित आहे दीड मिनिटात चितपट आहे मग लोकांना बी खुश केलं पाहिजे आणि म्हणून तुम्हाला पहाटे तीनपर्यंत खेळवत ठेवलं मग सगळे तुम्ही मूर्ख कसे निघाले मुंबईतल्या पक्षाच्या नेत्यापासून गल्लीतल्या शाखा प्रमुखापर्यंत तुम्ही मूर्ख का निघाले का तुम्ही जाणून मूर्खपणा स्वीकारला हा माझा सवाल आहे मी असतो तर काय केलं असत युती पहिल्या दिवशी धुडकोन लावून एक अधिकाळीस एक एक चे एकेचाळीस ओके माझा शिवसैनिकाच्या रक्तात लढवायला पण आहे लढायचा खून आहे यशेष मी नंतर बघतो त्याचा कधीही मुला हिजा आणि त्याचा हिशोब माझ्या शिवसैनिकांनी केला नाही कारण बाळासाहेबांचा शिवसैनिक हा निवडणुका जिंकल्या पाहिजे सत्तेत गेला पाहिजे ह्याच्यासाठी कधी साठ लषाल नाही ज्या ज्या ठिकाणी अन्याय होतो त्या त्या ठिकाणी माझा शिवसैनिक तर हातावरती चिंकून पहिला उभा राहतो हा बाळासाहेबांचा शिवसैनिक सत्तेसाठी तो जन्मालेला नाही आणि म्हणून बाळासाहेबांची शिकवण कुठली शिकवण आहे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण ही भूमिका बाळासाहेबांची आणि मग मी असं म्हणेन चिन्ह उभा करतो या आपल्या इथल्या नेत्यावरती तुम्ही ऐंशी टक्क्याचा विचारच करत नाही तुम्ही फक्त वीस टक्क्याच्या मागा लागलेला आहे आणि हे मला मान्य नाही पहिला ध्येय ऐंशी टक्के पहिला ध्येय ऐंशी टक्के आता सगळ्यांनी सांगितलं हा बंद पडलेला कारखाना चालू केला तो बंद पडलेला कारखाना तीन कारखाने बंद पडले होते हा जिल्ह्यातले तिन्ही चालू केले त्याचा परिणाम काय झाला बघताय तुम्ही पाच सहा हजार टन हा कारखाना सुरू झाला आज शिवशक्ती तो दोन हजारांना सुरू आहे नरसिंह तो दोन हजार सुरू आहे हेच्यापेक्षा या भूमीची या ढोकीची ह्या तेरची बाजारपेठेची गेल्या बारा वर्षामध्ये काय अवस्था झाली होती हे सर्वांनी बघितलं घोष पर्याला भाग होता या ठिकाणी जी जी लोक ह्या ठिकाणी आमचे खापे असतील आमचे खोत साहेब असतील आप फिरत होती चिलारी डोक्यावर चिलारी होती सर, आज पाऊल टाकता येत नव्हता हा परिसर आज हा परिसर ज्याचा तुमचा आशा स्थान आहे तुमचा स्वाभिमान आहे तेरणा हा सर्व छत्तीस हजार सभासदांचा स्वाभिमान आहे तो स्वाभिमाने घाण टाकला होता आणि तरी आपण गप्प असतो हो। त्याचं मला आश्चर्य वाटतय छत्तीस हजार सभासद झोप नाही तुमच्या रक्ताचं पाणी करून आज हजार रुपयाचा शेअर तुम्हाला आज स्वस्त वाटत असेल कारण आज हजार रुपयाला किंमत राहिली असं वाटतं पण ज्या वेळेस ही जी निर्मिती केली हजार रुपयाची किंमत काय होती तुमच्या बद जगाला माहित होती हजार रुपयाचा शेअर घेऊन आपल्या लेकरावालाची तोंड बांधून या ठिकाणचा शेअर घेतला आणि हे पहिली पैसे उचलून पुणे मुंबईला लावले आणि हे जी अवस्था चारशे कोटीचा कर्ज बाजारी करून हा कारखानं बंद पाडला तीच अवस्था डीसीसी बँकेची आहे मगाशी सांगितलं खोत साहेब पूर्ण दिवाळखोरीत बँक निघून टाकली कधी प्रशासक बसेल ते माहीत नाही या महिन्यात बसेल का पुढच्या महिन्यात बसेल ही अवस्था बँकेची तीच अवस्था आपल्या दूध संघाची ह्याचा अर्थ काय झाला की कुठलाही सार्वजनिक सहकारी संस्था हिनी मोडून खाल्ल्या स्वतःच्या लेकराबळासाठी वापरल्या आणि माझ्या लाखो शेतकऱ्यांना देश उदडी लागला ही ह्या उलाद आहे हे ऐकायला गोड वाटतं बोलायला बरं वाटतं कुणीतरी बोललं पाहिजे ऐकण्याला गुदगुल्या होतात हे सगळं ठीक आहे मग ह्याच्यातनं तुम्ही आम्ही काय शिकणार आहोत की नाही आ फक्त ऐकून घ्यायचं जाताना गाडीत चर्चा करायची आयला सावंत मी लेट धुतलं बरं का आणि घरी गेलं की विसरून जायचं आणि त्या पुढे पुढं मतपेटी पुढं गेलं की पुन्हा कमळाला चिन्ह याचं चिन्ह आणि कुठं गेला शिवसेनी कुठं गेला हृदयातला बाळासाहेब सगळं विसरून जातात ही खंत आहे आमची ही खंत आहे विकास कसा असतो कसा करायला पाहिजे हा मी करून दाखवलाय एक ध्यानात घ्या कालच्या अतिवृष्टीमध्ये सगळ्यात जास्त पाऊस आज भूमपर्नवासीतच पडला महापूर आली पंधरा पंधरा दिवस पाण्याला ओसर नाही मिळाला आणि आज ती लोक सांगतात साहेब जर तुम्ही दोन हजार सोळा सतराला बाळासाहेब ठाकरे शिवजन क्रांती केली नसती एक हजार किलोमीटरचं नाला खोलीकरण सरळीकरण सरळकरण केलं नसतं तर आज आमची गावाच्या गाव वाहून गेली असती आणि हजारो लोकांचे प्राण त्या ठिकाणी गेले असते हे वास्तव आहे केल्यानंतर त्यावेळेस कळलं नाही ज्यावेळेस हे संकट ओढवलं त्यावेळेस आपल्याने त्याची किमया आहे त्याचं कर्तृत्व तुम्हाला जाणवलं आणि म्हणून माझी नम्र विनंती आहे आज घुमप्राण्यामध्ये सुद्धा तुम्ही बघितला असेल इलेक्शन लागलेली नव्हती नगर परिषदेची घोषणा होईल ही अवस्था होती या सगळ्याच्या अगोदरच या जिल्ह्याच्या जिल्हामध्ये मी कदाचित एका मतदारसंघापुरता मला येते असणार इथला आमदार भाजपचा त्यानं घोषणा केली एकला चलोरीची एकला चलोरीची घोषणा केली माझा शिवसेनिक के माझ्या शिवसेनिकेच्या कुठल्याही नेत्यानं माझ्या सहित मी महाराष्ट्र राज्याचा शिवसेनेचा उपनेता आहे आम्ही कोणीही युतीची भाषा केली नाही कारण आमच्या पक्षात तेवढी शिस्त आहे आमच्याकडे आदेश चालतो आमच्याकडे व्याख्यान चालत नाही आमच्या पक्षानं आम्हाला कुठलंही अजून सांगितलं नव्हतं युती करायची किंवा नाही त्याच्यामधून माझ्या कुठल्याही नेत्यानं त्या पद्धतीवरती भाष्य केलं नव्हतं पहिलं भाष्य भाजपकडनं आलं एकला चलोरी आम्ही कुणाशी युती करणार नाही आणि मग हा तरी हाडाचा शिवसैनिक आहे आम्ही मागलं लागून आम्हाला बरोबर घ्या म्हणणारी माणसं नाही हार होईल का जी तुम्ही आनंदरचा प्रश्न आहे आणि मग आम्ही भूमपर्यन जर तुम्ही बघितलं भाजप असेल शरद पवार राष्ट्रवादी अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेस पुन्हा वंचित आणखी जे काय असेल ईएमआयएम सगळे पक्ष एकत्र का, का आम्हाला सावंतांना या ठिकाणी थोपवून ठेवायचं सगळे एकत्र आले गणपूरला भूममध्ये बी पुरवला परढेमध्ये बी पुरवला मला शेवटच्या क्षणी दोन दिवस सूरजनं फोन करून सांगितले की साहेब इथं लक्ष आला धाराशामध्ये गोंधळ करण्याची शक्यता आहे म्हणजे सूरज मला नेत्यानं कुठलाही आदेश दिलेला नाही धाराशिवच्या बाबतीत जो निर्णय घ्यावाचा तो निर्णय तुमचा पूर्ण चुकलेला आहे आता त्या ठिकाणी डॅमेज कंट्रोल किंवा दुरुस्त होणं शक्य नाही आहे त्याला सामोरं जा नंतर बघू काय करायचं आणि जी परिस्थिती झाली चाळीस वर्षाची सत्ता उलतून टाकल्यानंतर आम्ही जो पायडा पडला होता शिवसेनेचा नगराध्यक्ष शिवसेनेचा उपनगराध्यक्ष बोलणी करताना चुकली आपलं चालूतला नगराध्यक्ष चालूतला उपनगराध्यक्ष होता बोलणी करणारनं पहिलं हे भाष्य करायला पाहिजे होतं की दोन पद आमची बाकीची खाली जी बोलणी करायची तुमची जे असेल ते आम्ही मान्य करू पण दोन नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष ही पद शिवसेनेचीच असणार बोलली इथून चुकले आणि तुम्ही बघा मी परत परत रिपीट करतोय जुनी भाजपने मला दाखवा कोण आहे तिथं आपलं आता या युतीच्या शासनाशिवाय चालणार नाही ज्या वेळेस मी आताचे खासदार ओमराजे निंबाळकर यांना दोन हजार एकोणीसला चालू खासदाराचं तिकीट करून त्याला तिकीट दिला निवडून आणला त्यांना माती चालली त्यावेळेस कळलं की आता युतीशिवाय पर्याय नाही तुम्ही ना बघितलं असेल एकोणीसच्या लोकसभेनंतर लगेच उडी मारली आम्ही भाजपमध्ये आली हे वास्तव आहे आणि मग आता त्यांचं नशीब बनव तर म्हणू पाच उमरिया भीमे ते कस जिल्ह्यातलं भाजप तेच चालवतात शिनातक होत होतं दादा राष्ट्रवादी गट ते चालवतात सगळे बी फॉर्म ह्या खिशात ह्या खिशात शरद पवारचे राष्ट्रवादी ते मागच्या खिशात ते बी फॉर्म त्यांच्याकडे एक आमच्यातला गद्दाराचा गट गत शिवसेनेचा ते बी पुढच्या खिशात हे जे बी फॉर्म तिथं राहिला कुठला पक्ष आणि काँग्रेस काँग्रेस तरी हास्यास्पद झालंय ज्या वेळेस आमच्यासारखे बालबच्चे नव्हते लढणार एकही नेतृत्व ह्या जिल्ह्यामध्ये नव्हतं त्यावेळेस मी तरी असं म्हणेन मला वंदनीय वंदनीय मधुकरवजी चव्हाण यांनी ह्या महाशक्तीला तोंड दिलं तीस वर्ष किल्ला लढवला आणि कशासाठी एवढे सरेंडर झाले हे त्यांनाच विचारा तेही आजच्या पाचच्या किसात कुठंतरी ठेवले संपला विषय आणि म्हणून युती का आघाडी हा विषयच राहिलेला नाही या ठिकाणी पाच पाच पक्ष एक माणूस घेऊन चालतो हा कुणाचाच नसतो हे लक्षात ठेवा कारण गद्दारी ही रक्तातच आहे तो कुठल्याच पक्षाचा नाही उद्या हा महायुतीचं सरकार जाऊ द्या किंवा कुठली अडचणी होऊ द्या महायुतीच्या सरकारला आणि आघाडीचं सरकार किंवा कुठली काय नवीन समीकरण जुळू द्या पहिला उडी मारणार हे विरोध असेल हे तुम्हाला सांगतो तत्व आणि नियत या दोन्ही गोष्टीचा अभाव असणारी माणसं विचार हा प्रकार नाही तत्व हा प्रकार नाही आणि त्याच्यामुळं आपण सावध होणं गरजेचं आहे माझी कळकळीची विनंती आहे माझ्या सभासदाला तेरणीच्या माझ्या बापाचा कारखाना नाही तुमचा आहे तुमच्या बापच्या द्याचा हा तेरणा कारखाना आहे हा तुमचा स्वाभिमान आहे मी फक्त निमित्त आहे मी फक्त निमित्त आहे तुमची इच्छाशक्ती एवढी तीव्र होती बारा वर्ष तुम्ही तप केलं बारा वर्ष वनवास भोगला आणि त्यानंतर तुमच्या इच्छाशक्तीला फळ प्राप्त झालं हा केरणा बहिरात घेतला मी तो चालू केला माझ्या बापाचा नाही हा तुमच्या बापाचा कारखाना हे ठेवा मी फक्त निमित्त आहे मी कामगार आहे तुमचा चालू करून दिला कसा चालवायचा काय कामगार माझ्या घरात बांधले मी ऊस माझ्या एकट्याचा पाच हजार एकर ऊस आहे इथं मला ते गळायचं आहे काही नाही माझ्या शेतकऱ्याची लेखर त्या ठिकाणी आनंदाने काम केलं पाहिजे त्यांच्या टपऱ्या बिपऱ्या व्यवस्थित चालल्या पाहिजे त्यांचे उद्योगधंदे चालले पाहिजे आणि माझ्या शेतकऱ्याचा ऊस या कारखान्यानं आसपासच्या माझं पुढं होईल चिंता करू नका शब्द आहे हा लक्षात एका बापाचा बोर्ग आहे तानाजी सावंत दहा बापाचा नाही विचार एक आहे तत्व एक आहे जो बोलतो तेच करतो जे सांगतो तेच करतो असं वावदल थाप मारणारी ह्या वेळात नाही आणि म्हणून परत एकदा छातीटोपणी सांगतो छत्तीस हजार सभासदांचा कारखाना माझ्या नजर महाराष्ट्रात सगळ्यात मोठा असलेला हा साखर कारखाना आणि त्याचा वैभव मी प्राप्त करून देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलाय आणि मग तुमची शक्ती तुम्हाला समजतच नाही जस हनुमानाला ना त्याची शक्ती कळत नव्हती हनुमानला शक्ती कळतच नव्हती ते असं घाबरून बसायचं हनुमान कुठंतरी बाकीचे त्याला त्याचं पूजन कर तिच्या आराधना कर तिची स्तुती कर पण त्याला शक्तीहीन झाल्यासारखं वाटायचं पण त्याच्यात प्रचंड शक्ती होती की कोणीतरी जागृत करणं गरजेचं होतं आणि म्हणून श्रीरामानं त्याला आठवण करून दिली हनुमाना ज्या ज्या वेळेस तुला असं वाटेल त्या त्यावेळेस फक्त जय श्रीरामानच तुझं सर्व सक्ती सर्व काही पुन्हा पुनर्प्राप्त होईल बरोबर आहे थोडं आपण रामानच त्या पद्धतीनं आज जो माझा पुढे समुदाय बसलेला आहे शिवसैनिक म्हणून किंवा केरणेचा सभासद म्हणून छत्तीस हजार ही ताकद आहे तुमची छत्तीस हजार तुम्ही चार मतं झाला एक लाख साठ हजार मताचे मालक आहात तुम्ही जागृत व्हा सावध व्हा जो काय समोर आणि आपला विकास आपल्याला करावाचं कल्याण आहे त्यांच्या बरोबर करा तुम्हालाच राज्य करायचं आहे तुम्हालाच सत्ता भोगायची हो आहे मी फक्त निमित्त असणार आहे हे ध्यानात ठेवा आणि म्हणून आज हा मेळावा असेल विजय संकल्प मेळावा असेल पण हा विजय संकल्प मेळावा ह्याचा फाउंडेशन ह्याचा पाया हे माझे छत्तीस हजार सभासद आहेत पेरण्याचे जो तुमचा स्वाभिमान परत एकदा विनंती करतो आता दावेकर वकेला सांगितलं आलं पायाजवळ की तुम्ही त्याला माफ करता तो माझा स्वभाव गुण आहे बघू शकत नाही आज महाराष्ट्रातले कमीत कमी, कमी पाचशे ते सात सेल मुलं मी दत्तक घेतलेले आहेत मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून असतील गोरगरीबांनी कुणी आत्महत्या केली असेल कुणी ऍक्सिडेंट मध्ये वाढला असेल त्याचा मुलगा असेल मुलगी असेल त्याचं कुटुंब असेल महाराष्ट्राचा कोणाचा प्रयत्न येऊन बघा दत्त घेतलेले आहेत त्यांच्यावर अक्षदार टाकेपर्यंत सगळं दायित्व माझं असेल त्यांचं पालक तो मी सुटाल आणि हे कोण करत माझ्याकडे पैसा रेवतू चाललाय मला माझं आहे असं नाहीये मी बी कर्ज बाजारे पण एक हृदयात कुठेतरी जागा असते माणूस आपल्या सिंह करतो आपण कशा परिस्थितीत आलो आपल्या पायात चप्पल नव्हती आपण नुसतं सर्टिफिकेटचं बिंडोळ म्हणून पुण्यात आलो सातशे रुपयावरती नोकरी केली त्याच्यात नाही हे साम्राज्य उभं केलं आणि इतरांसारखं सारखं इथल्या लोकांचा रक्ताचा पैसा गोळा करून पुणे मुंबईत घेऊन इन्व्हेस्ट नाही केला मी तिथं कमवलं आणि तिथले पैसे आरुम टाकून ज्या शेतकरी कुटुंबात तुम्ही जन्मलो त्याला कुठंतरी न्याय देण्याचं कामही केलं ही माझी चूक नाही ना हे अध्यात्म आहे मी वारकरी पंथातला आहे मी सांप्रदायिक पंथातला माणूस आहे खोट बोलणं कुणाला तरी ढिवचणं राजकारणासाठी वक्तव्य करणं हे मला जमत नाही आणि म्हणून मी जे बोलतो ते लोकांना पटकन लागतं मी जे बोलतो की मीडिया चार दिवस त्याच्या बाबतीत प्रचंड राव हे करतात अरे हे वास्तव वास्त, असतं हे सत्य आहे आणि परखड आहे कुणाला लागतं कुणाला लागत नाही त्याचा मी कधीच विचार केला नाही आहे ते आहे आणि म्हणून मी माझ्या ह्या मतदार बंधूंना जागृत करण्यासाठी आज हा मेळावा ठरला की कुणाच्याही भूलथापाला बळी पडू नका कुणाच्याही मागं वाहत जाऊ नका आपल्याला शिवसेनेचा भगवा या जिल्हा परिषदेवर तुमच्या माध्यमातून फडकवायचा हे ध्यानात ठेवा हे खुनदाच बांधणार आणि काय करणार जिल्हा परिषद सगळेच म्हणतात जिल्हा परिषद आणू आणल्यानंतर आम्ही हे करू ते करू ते करू मी तरी इथल्या एका नेत्याचं बघतो गेले दोन चार वर्ष काय बघतो सकाळी अर्धा तास झाले की त्या काय फेस्त नेमकं काय असतं ते मोबाईलवर यायचं काहीतरी बोलायचं काय करणार मी धावपट्टी करणार काय करायचं इथं बोईंग विमान येणार काय करायचं उपग्रहावर येलेन्स इथं उतरणार अरे काय आहे का माझ्या पोराचं उद्या दप्तर आणायचंय माझ्या दवाखान्याची बिलं भरायची ती माझ्या पुरीचं उद्या लगीन आले त्याला पैसे नाही तुझं बोईंग विमान आणि तुझं हे बघून आम्हाला काय करायचंय त्याचा काय उपयोग आहे आम्हाला आणि चोरायची एक लसूय हो। विमानाचा विषय निघाला म्हणून धाराशिवची धारपट्टी विमानाची चांगली व्हावी हे पहिलं पत्र कोणी दिलं हे मीडियाला विचारा पहिलं पत्र माझं आहे दुसरी गोष्ट खंत वाटते खेद वाटतो वाईट वाटत आपण सर्वजण हिंदू आहोत काय वाईट वाटतं महाराष्ट्रात नाही भारताची आराध्य दैवत आई भवानी माझ्या लाडक्या बहिणी ह्या ठिकाणी बसलेला आहे काय पावित्र्य असत नवरात्रात आपण किती कडक त्या ठिकाणी भूमिका घेतो शिवता शिवतू नये हे होऊ किती काळजी घेतो आणि त्या गाभाऱ्यात आज ही कुठली घाणेरडी लोक जाऊन तोडफोड चार पैसे खायचे भ्रष्टाचार करायचा ती गोष्ट लावून धरायची आणि काय केलं आमदाराने तर त्या मंदिराचं सुशोभीकरण केलं अरे छत मारायचं तर बाहेर तर ना गाभाऱ्याला कशाला हात लावतो ते पावित्र्य राहणार आहे का हे जे काही शक्ती आहे ते शक्तीपीठ आहे या शक्तीपीठाचा आदर केला पाहिजे तो पावित्र्य राखलं पाहिजे आणि त्याला कुठेतरी ठेच लागलेली आहे हे सर्वजण एकदा परत आत्मचिंतन करण्याची गरज आहे हे वास्तव आहे मी पालकमंत्री असताना दोन वर्ष फाईल माझ्याकडे पेंडिंग होती मी एकच सांगितलं होतं जे काय करायचं ते करा मी मान्यता देतो फक्त गाभाऱ्याला हात लावायचा नाही कारण आमच्या निष्ठेचा प्रश्न आहे आमच्या देवीचं ते आदर स्थान आहे सिंहसन आहे या ठिकाणी आम्ही कुठलीही सुद्धा शोध होतो ना ते, हो ते सोडून सगळं मला माने हे केलं नाही मी सही केली नाही आणि आता ज्यावेळेस चोवीसला सरकार पुन्हा बदललं नवीन सरकार आलं आमचे सीएम साहेब गेले नवीन सीएम साहेब आले त्यांच्या पक्षाचे आठ दिवसात फाईल मंजूर करून काय गुलाल उदा काय केलं ते पावित्र्य नष्ट करण्याचं पाप या लोकांनी केलेलं आहे त्याची फळं मी अध्यात्मातला परत एकदा सांगतो त्याची फळं पर का पर हा परमेश्वर त्यांना दिल्याशिवाय राहणार नाही मग का वाईट परमेश्वर इतकी विटंबना हे मान्य नाही ना त्याचं कारण काय मला परत एकदा राग येतो आणि तुमचा चेहऱ्या वगैरे वाईट वाटत कारण ही रजाकाराची अवलाद तुमच्या छाताडावर नाचत असताना आपण गप्प कसे हा त्यांचा दोष आहे का आपला दोष आहे हेच कळत नाही असं काय आहे की तुम्हाला त्याची वेट बिगार करावं लागते अशी कुठली गोष्ट आहे की त्याच्यामुळे तुम्हाला त्या त्या माणसाचा तुम्हाला त्रास होईल आणि मी परत आज छाती टोपणी तुम्हाला वचन देतोय या सगळ्यांच्या साक्षीनं त्याच्यासारखे दहा जरी आले तुमच्यावर कुठलाही संकट येऊ द्या हा तानाजी सावंत छातीचा कोप करून तुमच्या आरोबर त्याच्यासमोर असेल मला बघायचं त्याच्यात किती दमान किती घट साहित्य कारण ही जनता आहे ही जनता जनार्दन आहे सरकार हे हे आहे आज मगाशी सांगितलं आमच्या तालुका प्रमुखानं तुळजापूरच्या खोट्या केसेस करायच्या आत टाकायचं ब्युरोक्रेसीला काहीतरी सांगायचं त्यांना हे करायचं तहसीलदारला काहीतरी सांगायचं परवा दोन चार दिवसापूर्वी या दारा सुद्धा एक पत्रकार त्याला आत टाकलं फोन करून आणि म्हणून प्रशासनाला सुद्धा मी आज सजग करतोय आता अनाजी सावंत आहे दोन अडीच वर्षाची कारकीर्द माझी बघितलेली आहे गट माझ्याशी आहे जिल्हा परिषद समजू द्या मग हे तानाजी सावंत काय हे ब्युरोक्रेसीला दापवल्याशिवाय सोस्त बसणार नाही जनतेवर जर अन्याय करणार असाल ज्याच्या पगारी तुम्ही खाता ज्याच्या रक्ताच्या पैशातून तुमच्या तिजोरी भरतात आणि त्या तुजोरीतनं तुमच्या पगारी होतात त्यांना जर त्रास देण्याची मानसिकता तुम्ही ठेवली राजकारण करत असाल त्याला योग्य पद्धतीनं जाप दिल्याशिवाय हे तानाजी सावंत सोस्त बसणार हे मान्य नाही हे सहन करणार नाही आणि म्हणून जर कोणाला कमी असेल ना डोक्यात सत्ता माझी आहे सत्ता माझी पण आहे माझा मुख्यमंत्री आहे माझा बी मुख्यमंत्री आहे आणि त्याच्याही पुढचं आम्ही रक्ताचे शिवसैनिक आहोत कडवे शिवसैनिक आहोत बाळासाहेबांचे आम्ही कुणाची डाळ शिजू देणार त्याच्यामुळे आमचा नाप करू नका हार जीत आमच्यासाठी गौण आहे पण आमच्या अंगावर याचं धाडच करू नका आला अंगावर घेतला शिंगावर तू कुणी आस मला काय देणं गेलं नाही आणि म्हणून परत एकदा कळकळीचं नम्र आवाहन करतो येत्या दोन तीन दिवसात जिल्हा परिषदेची आचारसंहिता लागेल आणि त्या ठिकाणी पंचावन्नच्या पंचावन्न सदस्य जिल्हा परिषदचे आणि जवळपास एकशे दहा सदस्य आपल्याला तालुका पंचायतचे निवडून द्यायचे आहेत आणि मग तुम्हाला सांगतो आदर्श जिल्हा परिषद कशी चालवायची हे तुम्ही पुढच्या पाच वर्षात बघाल आणि जर ती आदर्श नाही चालली तर तानाजी सावंत जिल्ह्याला तोंड दाखवणार नाही हे वचन तुम्हाला मिळेल आणि मग तुम्ही ठरवायचं जिल्हा परिषदेमध्ये शिवसेना आणायची काय हायब्रिड पार्टी आणायची हे तुम्ही ठरवायचं आणि आपण सर्वजण इतक्या लांबून ह्या ठिकाणी ओनात आणत आलात एका हकीवरती आला ते अस्मिता म्हणून आला जिवाळ्याचा विषय म्हणून आला त्याबद्दल माझ्या सर्व लाडक्या बहिणी माझे माता बहिणी माझे सहकारी यांना धन्यवाद देतो आणि दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र